आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. सोलापूरसह राज्यातल्या बसस्थानकं आणि आगारांचे सुरक्षा लेखापरीक्षण करण्याचे परिवहन मंत्र्यांचे आदेश. व्यावसायिकांवर महापालिकेने लावलेला सुपर टॅक्स रद्द करण्याचा प्रस्ताव मंजूर. सोलापूर शहरासह जिल्ह्यात मराठी भाषा गौरव दिन विविध उपक्रमांनी साजरा. आणि जालना इथं झालेल्या राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धेत सोलापूरचा संघ राज्यात पहिला. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूरसह राज्यातील सर्व बसस्थानकं आणि आगारांचे तातडीनं सुरक्षा लेखापरीक्षण करण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. पुण्यात घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर महिला प्रवाशांच्या सुरक्षेसंदर्भात एसटी महामंडळाची बैठक काल मंत्रालयात झाली. त्यावेळी सरनाईक बोलत होते. महिला प्रवाशांच्या सुरक्षेबाबत ठोस पावलं उचलण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. बसस्थानकांवर असलेल्या सुरक्षा रक्षकांमध्ये महिला सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवण्याच्या सूचनाही मंत्री सरनाईक यांनी दिल्या आहेत. या संदर्भात महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या नियुक्तीची मागणीही राज्य सरकारकडे करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. महापालिका प्रशासनानं व्यावसायिकांवर लावलेला सुपर टॅक्स रद्द करण्याचा प्रस्ताव मंजूर केला आहे. या प्रस्तावाची अंमलबजावणी होणार असल्याचं महापालिका प्रशासकांनी सांगितलं आहे. या निर्णयाची अंमलबजावणी 1 एप्रिल 2025 पासून होणार असल्याचं कर संकलन विभागानं स्पष्ट केलं आहे. तर सुपर टॅक्स रद्द केल्यामुळं चांगल्या कंपन्या सोलापूर शहरात येतील असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. बहुराष्ट्रीय कंपन्यांना महापालिकेकडून सहकार्यच होणार आहे, त्यामुळं हा कर रद्द करण्याचा निर्णय झाल्याचं उपायुक्त आशिष लोकरे यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री आवास घरकुल योजना टप्पा क्रमांक 2 मध्ये मंगळवेढा तालुक्यात 5155 घरकुल लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्यापोटी 7,73,25,000 रुपयांचं अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आलं आहे. घरकुल योजनेत मंगळवेढा हा सोलापूर जिल्ह्यात तिसऱ्या क्रमांकावर राहिला आहे, अशी माहिती गटविकास अधिकारी योगेश कदम यांनी दिली. लाभार्थ्यांना नव्यानं मंजुरी देण्यात आल्यानं पावसाळ्यापूर्वी लाभार्थ्यांना हक्काचा निवारा उपलब्ध होणार असल्याचंही कदम यांनी सांगितलं. पीएम किसान सन्मान निधी वितरणाचं थेट प्रक्षेपण मोहोळच्या कृषी विज्ञान केंद्रात झालं. पंतप्रधानांच्या संकल्पनेतून सन 2019 पासून सुरू असलेल्या पीएम किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता बिहार इथल्या भागलपूरमधून पंतप्रधानांच्या हस्ते वितरित करण्यात आला. यावेळी कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या शेतकऱ्यांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आला. यात शशिकांत फुदे, समाधान भोसले, राजकुमार आतकरे, दीपक माने, महेश पाटील, विजय कांबळे, खुशाल चंद मोरे, सचिन थिटे, वासुदेव गायकवाड आणि बाबासाहेब थोरात यांचा सन्मान करण्यात आला.
कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांच्या पुण्यतिथीनिमित्त काडादी प्रबोधन मंचच्या वतीनं श्री संगमेश्वर महाविद्यालयाच्या प्रांगणात कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आपण या विषयावर MKCLचे मुख्य मार्गदर्शक विवेक सावंत यांचं काल व्याख्यान झालं. कोणतेही तंत्रज्ञान AI नव्हे तर माणूस श्रेष्ठ आहे. आपण माणूस आहोत हे विसरता कामा नये. आपण यंत्रासारखं वागलो तर संपून जाऊ, म्हणून तंत्रज्ञानाची भीती न बाळगता माणूस व्हायला हवं, असा संदेश सावंत यांनी आपल्या व्याख्यानातून दिला. याप्रसंगी सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, संगमेश्वर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय माने, साखर कारखान्याचे अध्यक्ष पुष्पराज काडादी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सिद्धेश्वर साखर कारखाना, दैनिक संचार, सिद्धेश्वर कॅन्सर सोसायटी, संगमेश्वर महाविद्यालय, कर्मयोगी पतसंस्था यांच्यासह विविध संस्थांच्या वतीनं कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. नाशिक जिल्ह्याच्या निफाड तालुक्यात शिरवाडे वणी हे ज्येष्ठ साहित्यिक विभा शिरवाडकर तथा कुसुमाग्रज यांचं गाव आता कवितांचं गाव म्हणून ओळखलं जाणार आहे. काल कुसुमाग्रजांच्या जयंतीदिनी मराठी भाषा विभाग, राज्य मराठी भाषा विकास संस्था आणि शिरवाडे वणी ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात आलेल्या कार्यक्रमात ही घोषणा करण्यात आली. पुढील वर्षापासून शिरवाडे इथं 2 दिवसीय कुसुमाग्रज महोत्सवाचं आयोजन करण्याची घोषणाही मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी यावेळी केली आहे. मराठी भाषा गौरव दिन काल सोलापूर शहरासह जिल्ह्यात विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात कुलगुरू डॉ प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली डॉ चंद्रकांत चव्हाण आणि डॉ शिरीष बंडगर यांचा छत्रपती शंभूराजे साहित्य पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी लेखिका डॉ श्रुती वडगबाळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी प्रकुलगुरू डॉ लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव डॉ योगिनी घारे यांच्यासह अधिकारी आणि प्राध्यापक उपस्थित होते. हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या वतीनं काल मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मायबोलीची कहाणी हा मराठी भाषेचं महत्त्व विशद करणारा कार्यक्रम झाला. याप्रसंगी विविध कवितांचं गायन पंचम देशपांडे यांनी केलं, तर गुरुराज जोशी, प्राध्यापिका शुभदा देशपांडे, डॉ श्रीकांत कामतकर, रजनीश जोशी आणि प्रशांत देशपांडे यांचा सहभाग होता. या कार्यक्रमासाठी संहिता लेखन रजनीश जोशी यांनी केलं, तर प्रशांत देशपांडे यांनी संगीत दिलं. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष डॉ श्रीकांत येळेगावकर, प्रमुख कार्यवाह डॉ नभा काकडे यांच्यासह साहित्य रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी दिनाचं औचित्य साधून सोलापूर महापालिकेच्या वतीनं सुंदर हस्ताक्षर आणि मराठी शुद्धलेखन स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यात 63 शाळांमधल्या 1000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या सर्वांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलानी, अभिजित भडंगे, श्रीधर खिडगेकर यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, पदाधिकारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. सोलापूर शहरासह जिल्ह्यातही शाळा, महाविद्यालय आणि साहित्य संस्थांमधून मराठी भाषा गौरव दिन विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
दरम्यान मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आज सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय आणि महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव डॉ. शिवाजी शिंदे यांचं भाषण होईल. तर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद सोलापूर शाखेच्या वतीनं अध्यक्ष प्रकाश एलगुलवार यांच्या हस्ते नाट्यलेखक आणि साहित्यिकांचा उद्या शनिवारी सायंकाळी नाट्य परिषदेच्या कार्यालयात गौरव होणार आहे. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं चित्रवेल या 3 दिवसाच्या कार्यक्रमात मराठी जुन्या नव्या चित्रपट गीतांचा कार्यक्रम झाला. यात रसिक श्रोत्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गायक अजित परब, कार्तिकी गायकवाड, मयूर सुदाळे, मधुरा कुंभार यांच्या गायनासोबतच निलेश परब, नागेश भोसेकर, भिकाजी तावडे, अभय ओक, प्रेषित जैन, दीप वजे आणि सागर गिजरे यांनी तालसंगीतावर साथसंगत केली. अभिजात भारतीय शास्त्रीय संगीताचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी पंढरपूर इथं उद्यापासून 2 दिवस पंडित जितेंद्र अभिषेकी संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 2 दिवस सायंकाळी 5:30 वाजता हा संगीत महोत्सव पंढरपूरमधल्या आरती प्रांगण भक्ती कार्यालय इथं होणार आहे. या महोत्सवाचं उद्घाटन पंडित शौनक अभिषेकी यांच्या हस्ते होणार आहे. या संगीत संमेलनात चंदाबाई तिवाडी यांचा संगीत सेवा सन्मान पुरस्कारानं गौरव होणार आहे. तरुण भारत संवाद या सोलापूर आवृत्तीचा आज 7वा वर्धापन दिन आहे. आज सायंकाळी 5 ते रात्री 9 या वेळेत जुना होटगी नाक्याजवळच्या श्री गणेश मंदिर गार्डन इथं स्नेहमेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती निवासी संपादक विजयकुमार देशपांडे यांनी दिली. सोलापूर जिल्हा जात पडताळणी समितीच्या अध्यक्षपदी मंजुषा मिसकर यांची नेमणूक करण्यात आली आहे. मागील वर्षभरापासून हे पद रिक्त होतं. यापूर्वी धाराशिवच्या समितीचे अध्यक्ष BG Pawar यांच्याकडे या समितीचा पदभार होता. जालना जिल्ह्यातील भोकरदन इथं झालेल्या राज्यस्तरीय शूटिंग बॉल निवड चाचणी स्पर्धेत सोलापूरच्या पुरुष संघानं प्रथम क्रमांक पटकावला आहे. शोएब बेगमपुरे आणि आमिर काजी यांच्या नेतृत्वाखाली संघानं उत्कृष्ट कामगिरी करत उपांत्य फेरीत जळगावचा 21-11, सांगलीचा 21-16 आणि अंतिम सामन्यात छत्रपती संभाजीनगरचा 21-15 अशा गुणानं पराभव केला. आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 36.9 दशांश तर किमान 22.2 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूरसह राज्यातल्या बसस्थानकं आणि आगारांचे सुरक्षा लेखापरीक्षण करण्याचे परिवहन मंत्र्यांचे आदेश. व्यावसायिकांवर महापालिकेनं लावलेला सुपर टॅक्स रद्द करण्याचा प्रस्ताव मंजूर. सोलापूर शहरासह जिल्ह्यात मराठी भाषा गौरव दिन विविध उपक्रमांनी साजरा. आणि जालना इथं झालेल्या राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धेत सोलापूरचा संघ राज्यात पहिला. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.